चला, आज आपण भेट देणार आहोत सासवडमधल्या एका शिव शिव मंदिराला. बघूया मंदिर कसं बांधलंय, याची बांधणी काय आहे, शैली काय आहे आणि त्याचबरोबर या मंदिराची गोष्ट काय आहे ते. मागच्या एपिसोडमध्ये संगमेश्वर हे सासवडमधलं मंदिर आम्ही दाखवलं होतं. जर तो व्हिडिओ बघितला नसेल ना तर तुम्हाला त्याची लिंक वर सुद्धा दिसेल किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा.
आलोय चांगवटेश्वर मंदिराच्या इथे सासवडला आणि आपण आता इथलं मंदिरात जाऊया.
ए आई, पण इकडे पाणी का असतं?
हा, इथे पाणी आहे कारण आपण मंदिरामध्ये जातानाच या पाण्यातून जावं, म्हणजे आपोआप आपले पाय स्वच्छ होतात. कळलं? ऑटोमॅटिक आपले पाय धुतले जातात.
सावकाश हा, पाय सरकतोय बहुतेक.
हा,
ओम नमः शिवाय. हे बघ ध्रुव, माऊ आलं तुझ्या बरोबर. पळा.
मागे एक दोन देवळांमध्ये आपण असं खाली खाली उतरत गेलो, या मंदिरात एकदम असं वर वर येत चाललंय.
हो, वर वर वर.
हा बघ, हा मोठा नंदी दिसतोय का इथे? पण आपण मागच्या मंदिरात पण बघितला ना असाच.
हो हो,
तर ही या भागातली माझ्या मते ही शैली आहे अशी मोठा नंदी असण्याची असं दिसतंय.
हम्म, बहुतेक असं दिसतंय.
बघूया अजून आपण दोन तीन देवळं बघणार आहोत, त्याच्यात पण हा नंदी दिसतोय का बघूया.
नंदीसारखाच इथला परिसर देखील मोठा आणि भव्य असा छान होता. इथे एका ठिकाणी या मंदिराची गोष्ट आणि मंदिर का उभारलं हे लिहिलेलं होतं, ते आपण बघूयाच. पण त्याआधी तुम्हाला चांगदेव माहिती आहेत का? चांगदेवांचा जन्म ज्ञानेश्वर महाराजांच्या देखील चौदाशे वर्ष आधी झालेला होता. त्यांच्या आधीच्या जन्मामध्ये ते इंद्रसभेतील एक मरुतगण होते. तेव्हा त्यांच्याकडनं काहीतरी असभ्य वर्तन झाले आणि इंद्राने त्यांना शाप दिला की त्यांना चौदाशे वर्ष मृत्यूलोकात काढावे लागेल आणि नंतर ते जेव्हा ज्ञानदेवाच्या अवताराला भेटतील तेव्हाच त्यांना त्यातून मुक्ती मिळेल. असे हे चांगदेव. मग तुम्हाला ज्ञानेश्वरांनी चालवलेली भिंत वगैरे ही गोष्ट तर माहिती आहेच ना. या चांगदेवांचं देखील एक मंदिर आहे जळगावामध्ये. बघू आपल्याला तिथे कधी जाता येते ते. तर या चांगदेवानी उभं केलेलं हे स्वयंभू शिवमंदिर आहे. या मंदिरामध्ये अप्रतिम असं शिल्पकाम आहे आणि मंदिराची बांधणी देखील खूप सुंदर आहे. पुढे पुढे तुम्हाला कळेलच की याच्यामध्ये काय काय शिल्प दडलेली आहेत ती, आणि हे मंदिर स्वयंभू कसं निर्माण झालं हे देखील तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणार आहे. पण आत्ता तरी या मंदिराची इतकी सुंदर बांधणी जी आहे त्याचा बाहेरून आपण आनंद घेऊया.
या मंदिरावर तीन शिखरं आहेत. त्यातलं पहिलं जे तुम्हाला आत्ता दिसतंय ते आहे नंदी मंडपावरचं शिखर, जे सगळ्यात लहान आहे. त्यानंतर आहे सभा मंडपावर आणि सगळ्यात मोठं शिखर जे आहे ते आहे गर्भगृहावर.
अगं पूर्वा बसलीस काय? शूटिंग करायचंय ना?
अरे या दोघांना घेऊन शूटिंग करायचं एवढं अवघड पडतं, सारखी पळापळ करायला लागतं. तर मी दमली आहे, दोन मिनिटं बसते. पण तुला माहिती आहे का काय सोपं असतं ते? आपल्या चॅनलच्या नावाखालचं सबस्क्राईब बटन आहे ना, ते दाबायला अगदी सोपं असतं. त्यामुळे यांच्यापैकी ज्यांनी कोणी सबस्क्राईबचं बटन दाबलं नाही आहे त्यांनी पटकन दाबून टाका आणि PurvaSurajला सबस्क्राईब करा.
आणि एक्सक्यूज मी, मी काय त्रास नाही देत.
मी काही त्रास नाही देते.
ही जी तुम्हाला दिसतात ना ती मंदिराच्या अवतीभोवती असलेली लघु मंदिर आहेत, म्हणजे छोटी छोटी मंदिरं, ज्याच्यामध्ये काही शंकराचं मंदिर आहे, काही गणपतीची आहेत, काही मारुतीची आहेत. तुम्ही जर आधीचा संगमेश्वर मंदिराचा व्हिडिओ बघितला असेल ना तर तुम्हाला लक्षात येईल की त्याची शैली आणि या मंदिराची शैली अगदी सारखी आहे. ती शैली कुठली सांगितली होती आठवत आहे का? भूमिज शैली. तर या मंदिराची शैली देखील भूमिज शैली आहे किंवा ज्याला हेमाडपंथी शैली म्हणतात ना ती आहे. मंदिराच्या शिखरामध्ये म्हणजे कळसामध्ये छोटी छोटी देवकोष्टके दिसतात आणि त्यामध्ये देवांच्या मूर्ती देखील आपल्याला दिसतात. अशी सुंदर नक्षी आपल्याला कळसामध्ये दिसते आणि बाहेरच्या बाजूला जी नक्षी काढलेली आहे ती आडव्या स्वरूपात असल्यामुळे लांबनं बघताना त्या अशा आडव्या रेषा मारलेल्या दिसतात. हे मंदिराला एक तटबंदी देखील आहे. ही अशी तटबंदी आपण पाण्याशी संबंधित असलेल्या एका मंदिराला बघितली होती. आठवत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आई, शिल्प का असतात मंदिराला?
अरे ही शिल्प जी असतात ना त्याला तू म्हणू शकतोस की जुन्या काळचं एज्युकेशनचं साधन होतं हे. तेव्हा तुमच्यासारखे काही टीव्ही, टॅब आणि मोबाईल हातात घेऊन लोक फिरत नव्हते.
किंवा किंवा स्टोरी टेलिंगचं म्हणू शकतो आपण.
हा, तर तेव्हा लोकांना एज्युकेशन देण्यासाठी, वेगवेगळ्या गोष्टी सांगण्यासाठी, पंचतंत्रातल्या गोष्टी किंवा काही कथा, त्या देवाशी रिलेटेड कथा, वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतात इनडायरेक्टली. सो लोकांना एज्युकेशन होण्यासाठी देवळावर शिल्प कोरायला सुरुवात केली आणि म्हणून अशी वेगवेगळी शिल्प असतात. आता इथे बघतोय
हत्ती किंवा वराह अवतारासारखा एक आकार आहे. इथे घोडा आणि सिंह, ज्याच्यामध्ये घोडा सिंहाच्या मागे लागल्यासारखा आपल्याला दिसतोय. अशा अजून बऱ्याच गमती जमतीनं तुम्हाला या देवळाच्या शिल्पांमध्ये बघायला मिळतील. म्हणजे या नाही, अनेक देवळांमध्ये बघतील. आता बघा इथे दोन सिंह आहेत, पण त्या सिंहांना पंख दाखवण्यात आलेत. इथे सिंह आहे त्यांना पंख नाहीये. सो अशा ह्या छान छान गोष्टी आहेत त्या त्या वेळच्या लोककथा या देवळावर कोरण्याचा म्हणजे मंदिरावर कोरण्याची प्रथा तेव्हा सुरू होती. त्यातून एज्युकेशन मिळावं, लोकांना माहिती मिळावी, लोकांना एंटरटेनमेंट व्हावं, या सगळ्या उद्दिष्टांनी ह्या कथा कोरल्या जात.
छान गोष्ट आहे ती म्हणजे ती म्हणजे या मंदिरात तुम्ही बघितलं तर प्रत्येक पिलरवर वेगवेगळं डिझाईन आहे. म्हणजे तिथे मोर दिसतात, काही ठिकाणी सर्प दिसतो.
उजव्या बाजूला माकड माकडं दिसतायत, इथे मोराचा आकार आहे, इथे कीर्तिमुख आहेत, म्हणजे राक्षसासारखा किंवा आपण म्हणू वाघासारखा आकार वाटतोय का हा, तशा प्रकारचा काहीतरी आकार आहे. असं प्रत्येक खांबावर छान असं वेगवेगळं डिझाईन दिसतंय. म्हणजे एक फुल, फुलाचा आकार असं जरी आपण म्हटलं तरी प्रत्येक खांबावरचा फुलाचा आकार किंवा एका खांबावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची फुलं पानं तुम्हाला बघायला मिळतील. आता या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघताच आहात, म्हणजे ह्याच्यातून तुम्हाला प्रत्यक्ष बघण्याचा आनंद तर मिळतोच आहे, पण जर तुम्हाला शक्य असेल ना तर नक्की सासवडला जाऊन या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर शिल्पकृती तुम्हाला इथे नक्की बघायला मिळेल. गृहात जाऊन आपण देवाचं दर्शन घेऊया, पण त्याआधी त्याची गोष्ट काय आहे हे देखील जाणून घेऊया.
वा, काय लाईट आहे.
चांगवटेश्वर हे पांडवकालीन स्वयंभू देवस्थान आहे आणि त्याची अशी छान गोष्ट आहे. ही गोष्ट तुम्हाला ऐकायची आहे का? मी लगेच सांगणार आहे, पण त्याही आधी लगेच तुम्ही सबस्क्राईब करा. PurvaSuraj या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालचं सबस्क्राईबचं बटन दाबा आणि सबस्क्राईब करा. आपण आणि गोष्ट ऐकूया. ज्ञा-, ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली आणि चांगदेवांच्या ते स्वागताला गेले. ही गोष्ट जर आठवत असेल तर त्यातले जे चांगदेव त्यांनीच हे देऊळ बांधलेलं आहे. हे देऊळ कसं बांधलं याची एक आख्यायिका सांगितली जाते. तर चांगदेव हे श्रावणामध्ये अंधव्रत करत असत. अंधव्रत म्हणजे त्यांचे सगळे नित्योपचार ते डोळे मिटून करायचे, डोळे उघडायचे नाहीत. आणि मग अशा वेळेला त्यांच्या, अ, शिष्यांपैकी काही शिष्य त्यांची आंघोळ झाल्यानंतर, अ, शंकराची पिंड त्यांच्यासाठी तयार केली जात असे. चिक्कण मातीने शंकराची पिंड तयार केली जात असे आणि मग त्याची व्यवस्थित पूजा करून, अ, चांगदेव आपली नित्यकर्म सुरू करत होते. पण एकदा काय झालं, खूप पाऊस होता आणि त्या पावसामुळे त्यांच्या शिष्यांना छान अशी माती मिळत नव्हती आणि पिंड काही राहत नव्हती. मग शिष्य पण कंटाळले होते, म्हणून त्यांनी काय केलं, एक, अ, वाटी घेतली आणि त्या वाटीला फक्त मातीचं लिंपण करून ती वाटी, अ, ची लि-, लिंग तिथे उभारलं. पण चांगदेवांनी ते त्याची पूजा केली तेव्हा ते ल-, लिंग काही उठे ना, ते तिथल्या तिथेच राहिलं. असं का झालं? मग त्याच्यानंतर भगवान शिव यांनी, अ, भगवान महादेव यांनी त्यांना दर्शन देऊन सांगितलं की इथे हे माझं स्वयंभू पिंड तयार झालेली आहे आणि इथे आता तू देऊळ बांध. मग चांगदेवांनी हे चांगवटेश्वर हे मंदिर इथे उभारलं.
गृहाकडे जाताना मध्ये जो अंतराळाचा भाग लागतो ना, इथे प्रकाश योजना अतिशय सुंदररित्या केलेली होती. म्हणजे एकच लाईट अशा प्रकारे इथे छतावर लावलेला होता की ज्यामुळे आतलं वातावरण अतिशय मंत्रमुग्ध करणारं होतं. आणि मग आम्ही गर्भगृहामध्ये जाऊन चांगवटेश्वराचं दर्शन घेतलं. तुम्हाला देखील इथूनच दर्शन मिळतंय, नक्की दर्शन घ्या आणि देवाकडे प्रार्थना करा.
आपण मागितलेल्या इच्छेचं फळ देव देईल नाही देईल माहीत नाही, पण हिच्या इच्छेचं फळ हिला लगेच मिळालंय, कारण इथे आल्या आल्या इथल्या काकूंनी तिला लगेच प्रसाद दिलाय.
माकड केळं खाते.
मग काय,
गर्भगृहाच्या बाहेरच्या खांबांवर पण ना अशा प्रकारचे एक वेगळं झाड बघायला मिळालं. तुम्हाला कोणाला याची माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही होती आजची गोष्ट चांगवटेश्वर या मंदिराची. अशाच वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला पण जायला आवडत असेलच ना? हो, मग PurvaSurajला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण असंच फिरत राहू, भेटत राहू आणि वेगवेगळ्या गोष्टी शोधत राहू. नक्की ना? मग चला, तोपर्यंत बाय बाय.